हाय फ्रेंड्स, तर मी रविवारी अक्कलकोटला आणि गाणगापूरला गेलते. व्हिडिओ तुम्ही बघितलंच असतील. आणि मी अक्कलकोटवरनं आणि गाणगापूरवरनं काय आणले बघा. अक्कलकोटवरून मी स्वामींचा फोटो आणि पितळेची मूर्ती आणि त्यांची विभूती आणलेली आहे चंदनाची, आणि सारामृत पुस्तक 21 अध्यायाचं मी आणलेलं आहे. आणि 1.25 महिने आम्ही गेल्यामुळं स्वामींना आणि दत्तगुरूंना गाणगापूरला आम्ही 1.25 महिने आम्ही काही नॉनव्हेज खाणार नाही पाळलेला आहे. आणि 5 गुरुवार पण मी धरणार आहे. गुरुवार तर माझे असतील पण स्वामींचे धरणार आहे आणि मिस्टरांना पण धरायला लावणार आहे. स्वामींचे गुरुवार ते तर धरणारच आहेत, माझे पहिल्यापासून असतात, माझे दत्तगुरूंचे असतात. मी तुम्हाला दाखवते की फोटो कसा आणला आहे कसा नाही. आणि खूप छान आणि प्रसन्न. तर खऱ्या अर्थाने मला वाटते की आमच्या घरात स्वामी आल्यात. खरंच मला ती फोटो आणि मूर्ती आणून इतकं छान वाटते, एवढं प्रसन्न वाटते की खूप प्रसन्न वाटते. मी इतके दिवस शॉपमध्ये जाऊन बघत होती बारामतीत फोटो मूर्ती, पण मला माझ्या नशिबात नव्हती इथं. स्वामी मला अक्कलकोटलाच बोलवत होते. तर स्वामींना वाटायचं की तू तिथंच ये, म्हणजे तुला माझी मूर्ती तिथंच भेटेल तुला किंवा फोटो. मग माझ्या नशिबात अक्कलकोटला जाऊनच फोटो आणि मूर्ती आणणं होतं. तर किती छान आणलं आहे ते बघा. का तर तो योगायोग असतो, जोपर्यंत स्वामी आज्ञा देत नाही तोपर्यंत आपण स्वामींकडे जाऊ शकत नाही किंवा स्वामींची कुठलीच वस्तू आपण घरात आणू शकत नाही. स्वामींचं इतकं सत्पण आहे, इतकं सत्पण आहे ना, खूप सत्पण आहे स्वामींचं. तर स्वामी देतात, पण उशिरा देतात, पण देतात. कुठलीही गोष्ट आपली मनातली ती पूर्ण झाल्याशिवाय राहत नाही. ती पूर्ण होती म्हणजे होती, उशीर लागतो पण पूर्ण होतीच. नंतर त्यांच्या तारक मंत्रात असं म्हणतात ना, अशक्य ही शक्य करतात स्वामी. तर बघा, मला अनुभव आला आहे म्हणून मी सांगते, यूट्यूबवर शेअर करते की स्वामी जे गोष्ट होत नसेल, अशक्य गोष्ट ती शक्य करून दाखवतात. आणि मला 6 महिन्यात भरपूर अनुभव आलेला आहे. तर मी तुम्हाला स्वामींची फोटो पण आणि मूर्ती पण दाखवते काय काय आणले मी अक्कलकोटवरून. हो का, हे स्वामींचा फोटो आणलेला आहे. खूप खूप प्रसन्न आणि छान वाटते, खूप म्हणजे खूपच. आणि ही मूर्ती आहे पितळेची, बघू शकता तुम्ही. मला खूप दिवसापासून इच्छा होती घ्यायची मूर्ती पण. आणि ही चंदनाची विभूती आहे, बघू शकता तुम्ही. आणि हे दत्तगुरूंच्या इथनं हो का हे आणलेलं आहे अष्टीगंध, ओरिजिनल अष्टीगंध आहे. याचा वास येतो, असा कुंकाचा मिक्स केलेला नाही, म्हणजे गाणगापूरवरून.
हे सारामृत पुस्तक आहे, स्वामी समर्थ चरित्र सारामृत, 21 अध्यायाचं आहे पुस्तक हे. बघू शकता तुम्ही. मला खूप छान वाटते, तुम्हाला पण बघून खूप आनंद होत असेल आणि प्रसन्न वाटत असेल. बघूनच कळते की मी सांगण्यापेक्षा की व्हिडिओमध्ये की किती प्रसन्न वाटते. हो का, स्वामींचा फोटो आणलाय ते खूप म्हणजे खूपच प्रसन्न वाटते. बघू शकता तुम्ही. हो का, खूपच प्रसन्न वाटते. आणि इकडं हे देव आहेत माझे पहिले सगळे. हो का, हे देवारा आहे. स्वामींची पूजा मी इकडं अलग मांडली, तिकडं जागा नव्हती पुरत, त्याच्यामुळं इकडं मी पाटावरती ही छोटीशी पूजा स्वामींसाठी हो का इथं मांडलेली आहे पाटावरती, तुम्ही बघू शकता. हो का, आणि इकडं जागाच नव्हती. तसं म्हणण्यापेक्षा की इथं स्वामींना वाटत असेल की अलग त्यांचं स्थान मी इथं केलेलं आहे. हो का, इथं ह्या घरामध्ये आहे फ्लॅटमध्ये, तोपर्यंत तर स्वामींना मी इथंच ह्याच पाटावर इथंच पूजा करणार आहे स्वामींची. ज्यावेळेस स्वतःच्या घरी जाऊ त्यावेळेस बघू काय करता येते काय नाही. स्वामी काहीतरी सुचवत्यालच. तुम्हाला माहिती आहे माझं पहिलं घर कसं आहे कसं नाही ते. हो का, आणि खूप छान आणि प्रसन्न वाटते, खूप म्हणजे खूपच. तुम्ही एकदम हो का एकदम छान वाटते. हो का, असं देव दिसताना दिसतंय. हो का, अशी पूजा आहे सर्व म्हणून मी दाखवते तुम्हाला. माझ्या आधीचे देव आहेत ते पण आणि स्वामींचं पण. हो का, तर अशी मला असा दिवा नाही आहे, एकच दिवा आहे. दुसरा बघितला मी तिकडं जाऊन पण दिवा नाही. आता मी दुसरा छोटासा दिवा मी स्वामींसाठी आणणार आहे. तर कसा वाटला व्हिडिओ कसा नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. हो का, जवळनं पण कसं वाटते स्वामींची मूर्ती बघू शकता तुम्ही, खूप प्रसन्न वाटते. तर कसा वाटला व्हिडिओ कसा नाही नक्की कमेंटमध्ये सांगा फ्रेंड्स. खूप दिवसापासून इच्छा होती अक्कलकोटला जायची, ती योगायोग आलाच. एक माझ्या सासूबाईची पण इच्छा होती, एक 10-15 वर्षापासून ते आपण म्हणायचे अक्कलकोटला जायचं आहे. माझे मिस्टर पण म्हणायचे अक्कलकोटला आणि गाणगापूरला जायचं आहे. तर त्यांना म्हणजे ती हीच योगच येत नव्हता जायचा. आणि मी पण खूप दिवसापासून म्हणत होती की मला गाणगापूरला जायचं आहे, मी खोटं नाही बोलणार की गाणगापूरला जायचं आहे. मी म्हणायची खूप दिवसापासून, एक 5-6 वर्षापासून म्हणायची. मी तुळजापूरला गेलते 5-6 वर्षापूर्वी, तेव्हापासून म्हणायची. नंतर मग स्वामींची मला म्हणजे अनुभव आला. स्वामी ज्या मी क्लासला जात होते, आमच्या मॅडम, माझी मैत्रीण, मग त्यांनी पहिल्यांदा स्वामींचा फोटो आणला, मग त्यांचं हे सगळं मूर्ती आणली. त्यावेळेस मला खरंच मी स्वामींना मानायला लागले. मग मला त्यांचा अनुभव आला.
मला खूप त्यांचा अनुभव आला. नाहीतर मी काळूबाई, शंकर असंच शिवशंकर त्यांनाच मानायचे जास्त. मी खरं मनापासून, मी खोटं बोलणार नाही, मनापासून सांगायचं म्हणलं तर, का तर स्वामीचा आपल्याला अनुभव नव्हता. मी लहान होती त्यावेळेस, एक 5वी 6वीला होती, त्या पिरियडमध्ये माझी आई जायची स्वामींच्या मठात. आमच्या गावाकडं मठ होता माझ्या घरापासून 4-5 किलोमीटर. तर माझी आई जायची एक शेजारच्या बाईबरोबर स्वामींच्या मठात. तर तिने पण एक वर्ष 2 वर्षे स्वामींचं केलं, पण तिला अनुभव आला का नाही मला नाही माहिती, का तर त्यावेळेस मी लहान होते. पण मी 5-6 महिने झालं मी स्वामींची भक्ती करते. मला खूप स्वामींचा अनुभव आलेला आहे, खूप म्हणजे खूप अनुभव आलेला आहे. म्हणून मी स्वामींची मनापासून भक्ती करते, की असं नाही की बाकीच्या देवाची करत नाही, बाकीच्या देवाची पण करते. पण स्वामी असं नाही का की जबरदस्तीने कुणाला आपल्यावर थोपवत नाही, ती स्वामी थोपवत नाही ते की माझी भक्ती करा म्हणून. त्या माणसाला मनापासूनच वाटतं की स्वामीची भक्ती करावी, खूप मनापासून वाटतं की स्वामी असं म्हणतच नाहीत कुणाला की स्वामींचं म्हणजे लादल्या जात नाही ती देवस्थान की माझी भक्तीच करावी म्हणून, किंवा काही अशुभ होतं, तसं काही नाही. पण ज्यावेळेस आपण स्वामींना बघतो, मठात जातो, त्यावेळेस असं वाटतं की स्वामींची मूर्ती किंवा फोटो घरात आणावा आणि त्यांची भक्ती करावी आणि खूप छान वाटते. आणि मला अनुभव तर इतका आलेला आहे, 6 महिन्यात बघा, जे माणसं पहिल्यापासून त्यांचं आयुष्य जातं त्यांना किती म्हणजे अनुभव आला असेल स्वामींचा. आणि मला वाईट अनुभव आलेला नाही, मला चांगला अनुभव आला आहे. आणि जे माझ्या गोष्टी होत्या मनातल्या त्या स्वामींनी सगळ्या माझ्या पूर्ण केलेल्या आहेत. सगळ्या, मी खोटं बोलणार नाही, मनापासून सांगते की सगळ्या माझ्या मनापासून गोष्टी त्यांनी पूर्ण केलेल्या आहेत. आणि कुणाच्याही म्हणजे स्वामींची भक्ती करत असतील ती स्वामींची भक्ती सोडू नका. उशिराही आपल्या मनातली कुठलीही इच्छा असेल स्वामी पूर्ण करतात. तारक मंत्रात म्हणतातच की शक्यही अशक्यही शक्य करतात स्वामी. खरंच ते अशक्य शक्य करतात स्वामी. खूप मला छान वाटते. मी स्वामींना अक्कलकोटला गेलते, स्वामींच्या इथं गेलते, परत दत्तगुरूंच्या इथं गेलते. खूप म्हणजे खूप तेव्हापासून खूप छान आणि शांत वाटते. तर योग आलता जायचा म्हणून आम्ही गेलो, नाहीतर असा कुणाचाही योग येत नाही जायचा स्वामींकडं. स्वामींनी बोलावल्याशिवाय किंवा स्वामींनी आज्ञा दिल्याशिवाय आपण जाऊ शकत नाही स्वामींकडं. हे एक स्वामींचं सत्पण आहे. किंवा असं कोणी पण म्हणलं की स्वामींना चला, तसं जाऊ शकत नाही आपण. आणि मुळात मला मी तिथं गेल्यावर इतकं छान वाटलं, मला इतकं प्रसन्न वाटलं आणि आम्हाला आरती पण भेटली तिथं. ती स्वामींचं इतकं असं वाटतं की स्वामी तिथं आहेत का, अस्तित्व स्वामींचं खूप आहे तिथं. खूप माणसं रडत होती, परत शांत बसली होती, कुणाचंच कुणाकडे लक्ष नव्हतं, फक्त सगळ्यांचं स्वामींकडे लक्ष होतं. खूप म्हणजे स्वामींचं सत्पण आहे. जे स्वामींची भक्ती करत असतील, जे अक्कलकोटला जात असेल त्यांना माहिती असेल, आणि जे कोणी अक्कलकोटला गेलं नसेल त्यांनी नक्की अक्कलकोटला जावा.
आणि दत्तगुरूंलाही जावा. दोन्हीही खूप, दोघांचंही सत्पण आहे. दोन्हीही देवांचं खूप सत्पण आहे, खूप म्हणजे खूप. मी आत्तापर्यंत इतकं सत्पण मी बघितलं नाही देवाचं. कुठल्याही गोष्टी उशिरा का होणार पण पूर्ण होत्यात, होत्यात म्हणजे होत्यातच. ज्या गोष्टी अशक्य असतात ती शक्य होणार म्हणजे होणारच. स्वामींमुळेच हे शक्य आहे. आणि दत्तगुरू म्हणजे काय, स्वामींचंच रूप आहे, स्वामी त्यांचं रूप आहे, दोन्ही एकच आहे देवस्थान. म्हणून दोन्हीत काही भेदभाव करायची गरज नाही. तुम्ही अक्कलकोटला गेला तर नक्कीच गाणगापूरला पण जावा. खूप तिथं पण छान आहे, तिथं पण जागृत देवस्थान आहे. तर आम्ही दोन्हीही देवांकडे गेलतो आणि आम्हाला तुळजापूरला जायचं होतं, पण नंबरला उभं राहून खूप कंटाळा आलता आणि तीन देवाला म्हणजे जाऊ नाही, चार तरी जाऊ. मग तिथून आधी गाणगापूर, मग अक्कलकोट, मग तुळजापूर, पंढरपूर असंच देवस्थान येतं. पण आम्ही दोनच देवाला गेलतो, तुळजापूरला आणि पंढरपूरला गेलो नव्हतो. तर कसा वाटला व्हिडिओ, कसा नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. Bye friends.